Audio Jungle.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi NoticeBoard YouTube चॅनलवर. तर अजून काही झेडपीचे निकाल लागलेले ती अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर चला बघूया कोणकोणत्या झेडपीचे निकाल लागलेले आणि कोणकोणत्या पदांचे निकाल लागले ते. तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आत्ता जो पहिला निकाल दाखवणार आहे त्या निकालाची भरपूर जण वाट बघत होते. तर चला बघूया कोणता तो निकाल आहे. तर इथे खाली आल्यावर तुम्हाला दिसेल की सगळ्यात पहिला निकाल बघणार आहे तो म्हणजे कोल्हापूर जिल्ह्याचा, कोल्हापूर झेडपीचा आरोग्य सेवक पुरुष चाळीस टक्के या पदाचा. तर भरपूर जण या निकालाची वाट बघत होते, कमेंट पण करत होते की कोल्हापूर जिल्ह्याचा हेल्थ वर्कर मेल फोर्टी पर्सेंटचा कधी लागणार आहे. तर हा तुमच्या समोर निकाल घेऊन आलेलो आहे. तर सगळ्यात पहिले हा निकाल बघायचा कसा आहे ते तुम्हाला सांगणार आहे. तर इथे सगळ्यात पहिले तुम्हाला तुमचा रोल नंबर दिसेल, त्यानंतर इथे तुमचा एस आर नंबर, त्यानंतर इथे तुमचा रजिस्ट्रेशन नंबर दिसेल, नंतर तुमची कॅटेगरी दिसेल, त्यानंतर इथे तुमचं जेंडर, त्यानंतर इथे तुमची डेट ऑफ बर्थ दिसेल, त्यानंतर इथे तुमचं नाव दिसेल. नावाच्या नंतर पुढच्या कॉलममध्ये दिले तुमचे subject wise mark, separate separate mark दिलेले आहे. त्यानंतर इथे तुमचे टोटल मार्क दिलेले आहेत. नंतर इथे तुमचा रिमार्क दिलेला आहे. इथे वरती तुम्हाला सगळे रिमार्क दिसतील, त्यापैकीच एक रिमार्क तुम्हाला खाली दिलेला आहे. त्यानंतर इथे पेसा रिजनचा कॉलम आहे. त्यानंतर इथे पुढे तुम्हाला तुमचं हायेस्ट क्वालिफिकेशन दिलेलं आहे. नंतर इथे तुमचं मिनिमम क्वालिफिकेशन दिलेलं आहे. त्यानंतर इथे तुमचे पर्सेंटेज मार्क दिलेले आहे. तर अशा प्रकारे हा निकाल होता कोल्हापूर झेडपीचा आरोग्य सेवक पुरुष चाळीस टक्केचा. भरपूर जण मला कमेंटमध्ये विचारत होते, तर आता त्यांनी या निकालात त्यांचं नाव बघून घ्यायचं आहे, नाव आहे का नाही ते नीट शोधायचं आहे. नाव जर तुम्हाला सापडता येत नसेल तर इथे तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर दिला आहे त्यावरून सापडा, किंवा इथे तुम्हाला रोल नंबर दिला आहे त्यावरून सापडा. जर त्यावरूनही नाही सापडता आलं तर तुम्ही तुमची स्वतःची बर्थ डेट टाका, त्यावरून सापडून घ्या. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचं नाव शोधून घ्यायचं आहे. तर आता पुढचा निकाल बघणार आहोत. तर पुढचा निकाल आहे सातारा जिल्ह्याचा. सातारा जिल्ह्याचा आरोग्य सेविका या पदाचा निकाल आहे. इथे तुम्ही बघू शकता हेल्थ वर्कर फिमेल. तर आता हा निकाल कसा बघायचा आहे, तर आता हा निकाल कसा बघायचा आहे, इथे तुम्हाला तुमचा रोल नंबर दिलेला आहे, इथे तुमचा एस आर नंबर, त्यानंतर इथे तुमचा रजिस्ट्रेशन नंबर दिसेल, त्यानंतर इथे तुमची कॅटेगरी, त्यानंतर इथे तुमचं जेंडर, त्यानंतर इथे तुमची डेट ऑफ बर्थ दिसेल, त्यानंतर इथे तुमचं नाव दिसेल पुढच्या कॉलममध्ये, नंतर इथे तुम्हाला सब्जेक्ट वाईज मार्क दिलेले, त्यानंतर इथे तुमचे टोटल मार्क, त्यानंतर इथे तुमचा रिमार्क दिसेल, हे वरती तुम्हाला रिमार्क दिलेले त्यापैकीच एक खाली दिसेल. त्यानंतर पेसा रिजनचा कॉलम आहे, त्यानंतर इथे तुमचं हायेस्ट क्वालिफिकेशन दिसेल, त्यानंतर पुढे इथे तुमचं मिनिमम क्वालिफिकेशन दिलेलं आहे आणि इथे शेवटी तुम्हाला पर्सेंटेज मार्क. तर आता तुम्हाला सांगायचं झालं तर इथे तुम्हाला हे पर्सेंटेज मार्क बघायचे नाही, तर तुम्हाला इथे जे टोटल मार्क आहे ते बघायचे. या मार्कांवरून तुमचं ह्या रिझल्टचं मेरिट लागलेलं आहे, म्हणजे तुमचा हा एस आर नंबर ठरलेला आहे. तर अशा प्रकारे सातारा जिल्ह्याचा हा आरोग्य सेविकेचा निकाल होता. ज्या फिमेल कॅन्डिडेट आहे त्यांनी आपलं नाव आहे का नाही हे शोधून घ्यायचं आहे. हे सगळे निकाल मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तिथून तुम्ही ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण आता पुढचा निकाल बघणार आहोत.
तर पुढचा निकाल बघण्याच्या आधी तुम्हाला एक गोष्ट परत एकदा सांगून देतो की हा संपूर्ण निकाल आहे, तुम्ही इथे खाली स्क्रोल केल्यावर तुम्हाला पूर्ण पी डी एफ दिसेल. या पी डी एफमध्ये तुम्हाला सगळ्या कॅटेगरीचे निकाल दिसतील, तुम्ही ते बघून घ्यायचे. त्यानंतर आता पुढचा निकाल बघूया आपण. तर पुढचा निकाल आहे भंडारा झेडपीचा. कोणत्या पदाचा आहे तर आरोग्य सेविका या पदाचा आहे. इथे तुम्हाला संपूर्ण निकाल दिसून जाईल. आता तुम्हाला दोनदाच सांगितलंय निकाल कसं बघायचं आहे, त्याप्रमाणे तुम्ही बघून घ्यायचं. तुमचं इथे तुम्हाला नाव दिलेलं आहे. नाव शोधताना जर तुम्हाला नाव सापडलं नाही तर तुम्ही इथे रजिस्ट्रेशन नंबर टाकू शकता किंवा तुम्ही तुमचा रोल नंबर टाकू शकता. या दोन गोष्टीवरून तुम्हाला तुमचं नाव सापडून जाईल किंवा त्यावरूनही नाही सापडलं तर तुम्ही तुमची डेट ऑफ बर्थ टाकू शकता, त्यावरून तुम्हाला तुमचं नाव सापडून जाईल. तर अशा प्रकारे हा तुम्ही निकाल बघून घ्यायचा आहे नीट पूर्ण. तर आता पुढचा निकाल बघणार आहोत आपण. तर आता पुढचा निकाल आहे परभणी जिल्ह्याचा. कोणत्या पदाचा आहे तर आरोग्य सेविका. इथे तुम्ही बघू शकता हेल्थ वर्कर फिमेल या पदाचा निकाल लागलेला आहे हा. तर इथे तुम्हाला कसं बघायचं आहे ते ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलेलं आहे, त्या प्रकारे तुम्ही बघून घ्या. जर तुम्ही व्हिडिओ नीट बघितला असेल तर तुम्हाला समजलं असेल की सर्व निकाल एकाच पॅटर्नमध्ये लागलेले. तर अशा प्रकारे तुम्ही हा निकाल नीट बघून घ्या. आणि आपण आता थोड्या वेळापूर्वी अजून एक व्हिडिओ बनवला आहे, त्यात पण काही निकाल सांगितलेले. जर यात तुमचा निकाल नाही सापडला तर त्यात तुमचा नक्की निकाल सापडेल, तो मागचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघून घ्या. तर अशा प्रकारे एवढे निकाल होते हे झेडपीतर्फे आता लागलेले. तर अजून काही निकाल बाकी आहे. आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्केचा काही झेडपीचा निकाल बाकी आहे. त्यानंतर आरोग्य सेविका या पदाचा देखील काही झेडपीचा निकाल बाकी आहे. त्यानंतर आता ग्रामसेवकाचे निकाल देखील लागणार आहे. तर याच निकालांच्या अपडेटसाठी तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि या निकालासंदर्भात काही अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.